वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार, कट रचून हत्या केली, सबळ पुरावे आहेत. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचं निरीक्षण हे विशेष मकोका न्यायालयानं नोंदवलंय. त्यामुळं आरोपी वाल्मिक कराडच्या अडचणी वाढणार हे नक्की झालंय. वाल्मिक कराडनं आपण दोषी नसल्याचं सांगत दोषमुक्तीचा अर्ज बीड न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत सादर केलेला. याच अर्जावर निर्णय देत वाल्मिक कराडला का दोषमुक्त करण्यात येत नाही या संदर्भात महत्त्वाची निरीक्षणं न्यायालयाकडून नोंदवण्यात आली आहेत. त्यामध्ये संतोष देशमुख हे खंडणीच्या अडसर आले म्हणून अपहरण करून कट रचून हत्या केली. त्यावर वाल्मिक कराडच्या विरोधात सबळ पुरावे असल्यामुळं वाल्मिक कराडच या घटनेचा मुख्य सूत्रधार आहे असं आता निरीक्षणातून समोर आलंय. दरम्यान या प्रकरणात कोर्टानं कोणती महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली आहेत त्यावर एक नजर टाकूयात. वाल्मिक कराड हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे. वाल्मिक कराडनं आवादा कंपनीकडून खंडणी वसूल करण्यासाठी कट रचला. वाल्मिक कराडवर वीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. मागच्या दहा वर्षात गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बीड जिल्हा न्यायालयात अकरा प्रलंबित फौजदारी खटले समाविष्ट आहेत. वाल्मिक कराडवर असलेल्या गुन्ह्यांचा कोर्टात उल्लेख करण्यात आला. वाल्मिक कराड संदर्भात डिजिटल व्हिडिओ असून कोर्टात संपूर्ण पुराव्यांचाही उल्लेख करण्यात आला. पुराव्यांच्या आधारे वाल्मिक कराडच टोळीचा म्होरक्या आहे. खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांनी हस्तक्षेप केला म्हणून कराड आणि साथीदारांनी कट रचला आणि अपहरण करून संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा केला. पाच गोपनीय साक्षीदारांनी त्याचा सक्रिय सहभाग असल्याचं सिद्ध केलंय. दोन कोटीसाठी कराड आणि त्याच्या साथीदारांनी आवादा एनर्जीच्या अधिकाऱ्यांना धमक्या दिल्या. साक्षीदारांचे जबाब, इलेक्ट्रॉनिक, डिजिटल आणि फॉरेन्सिक पुरावे हे वाल्मिक कराड प्राथमिकदृष्ट्या यामध्ये गुन्ह्यात सहभागी असल्याचं दर्शवतंय. वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्तीची व्याप्ती मर्यादित आहे. खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी कारणं आहेत म्हणून आम्ही याचिका फेटाळतो असं न्यायालयानं म्हटलंय. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता बीड न्यायालयात या खटल्याला प्रत्यक्षात सुरुवात होईल. यावर कायद्यापेक्षा आणि संविधानापेक्षा कोणीही मोठा नाही, पापाची परतफेड होणार आणि शिक्षा होणार असं म्हणत संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली.
C I D S I टीनं जो तपास केलेला होता, वारंवार आम्ही जायचो, त्याचा पाठपुरावा करायचो आणि तुमच्या माध्यमातून सांगायचो की आम्ही एस आय टी आणि सी आय डीवर आमचा म्हणजे विश्वास आहे, आम्ही विश्वास ठेवलेला आहे. त्याचाच परिणाम ज्या दिवशी चार्जशीट दाखल केलं त्या दिवशी हा एक नंबरचा आरोपी आहे, तोच मुख्य आरोपी आहे असं S I T C I डीनं चार्जशीटमध्ये जे दाखल केलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नोट केलेलं होतं.
तसंच पुढं ज्या पद्धतीनं डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा जो अर्ज दिलेला होता, डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दिलं होतं ते रिजेक्ट झालं. त्यानंतर म्हणजे ते डिस्चार्ज ॲप्लिकेशन रिजेक्ट करण्याच्या अगोदर जे काही निरीक्षणं नोंदवली गेली कोर्टानं ते अशीच होती की जी जी एस आय टी आणि सी आय डीनं जे तपास केलेला होता, जे आरोपी सिद्ध केला होता, त्याच पद्धतीनं कोर्टाने देखील निर्णय दिलेला आहे. यातून कुठलाच आरोपी सुटणार नाही, प्रत्येकाला शिक्षा होणार आणि शिक्षाच झाली पाहिजे. एका निष्पाप माणसाला संपवलंय, त्या प्रत्येकाला, त्या प्रत्येक आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि होणार आहे. त्याच्यात प्रामुख्यानं दोन गोष्टी होत्या. एक नंबरची गोष्ट अशी होती की हा गुन्हेगार हा अर्थकारणी आणि हा एवढा मोठं वलय तयार केलं होतं ह्या मुख्य आरोपीनं की त्याच्या प्रत्येक समर्थकाला असं वाटायचं की हा माणूस अटक होऊ शकत नाही, हा माणसाला शिक्षा होऊ शकत नाही, ह्या माणसाला कोणी त्याच्या केसाला देखील धक्का लावू शकत नाही. परंतु कायद्यापेक्षा, संविधानापेक्षा कोणीच मोठं नाही. त्याच्यामुळे जे काही त्यांनी पाप केलेलं आहे त्या पापाचं एक परतफेड म्हणून त्यांना त्या आरोपीला सगळ्या अटक झाली आणि शिक्षा देखील होणार आहे. आणि दुसरी एक कारण ह्याच्यात असं होतं की आरोपी बाहेर येणार आहे म्हणल्यानंतर जे काही पीडित लोक आहेत, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झाला आहे, ज्यांनी त्यांचं म्हणजे सहन केलंय, त्या लोकांनी बाहेर न येता घरातच बसलं पाहिजे, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी करण्या करू नये, असा एक त्यांचा दुसरा एक त्यांचा असा गैरसमज होता.
दरम्यान बावीस जुलैला विशेष मकोका न्यायालयात सुनावणी पार पडलेली. यावेळी कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर कराडच्या वकिलांनी म्हणणं मांडलं होतं. यावर सरकारी वकील ujjwal nikam यांनी युक्तिवाद करून कराडच्या दोषमुक्ती अर्जाला कडाडून विरोध केलेला. त्यानंतर आता कोर्टाची ही निरीक्षणं समोर येत आहेत. कराडचा दोषमुक्तीचा अर्ज फेटाळल्यानंतर त्याच्या वकिलांकडून उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं सांगण्यात आलं. आवादा एनर्जी प्रकल्पाला धमक्या देणं, फोनवरून धमकावणं, जीवे मारण्याच्या धमक्या देणं, त्याचबरोबर महत्त्वाचे साक्षीदार आणि गोपनीय जबाब, डिजिटल पुरावे, फॉरेन्सिक पुरावे या आधारे वाल्मिक कराडला दोषमुक्त करण्यात येत नाही. वाल्मिक कराडच्या विरोधात सबळ पुरावे असल्यामुळं वाल्मिक कराड याचा जामीन फेटाळण्यात आल्याचंही न्यायालयानं निरीक्षणात नमूद केलंय. दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. तर हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड हा जेलमधून ॲक्टिव्ह असल्याचा आरोप वारंवार केला जातोय. दरम्यान सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात बावीस जुलैला बीडच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात सुनावणी झालेली. या सुनावणीत वाल्मिक कराडचा दोषमुक्तीचा अर्ज हा न्यायालयाकडून फेटाळण्यात आला. तसंच आता पुढची सुनावणी चार ऑगस्टला होईल. या सुनावणीत नेमकं काय होतं याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बीडहून विनोद जिरेसह bureau report, Lokmat dot com.